नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत कार्तिकी वारी पंढरपूर या ठिकाणी. तर सध्या बाजार हा चांगल्या पद्धतीने भरलेला आहे. पाहू शकता बरेचशा प्रमाणात खोंड वगैरे आलेले आहेत. तर जर आपल्याला शर्यतीसाठी किंवा शेतकामासाठी खोंड वगैरे हवे असतील तर आपण कार्तिकी वारीला भेट देऊ शकता. तर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात खोंड गाई या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर एकादशीपर्यंत, एकादशीच्या सकाळ उठून सुद्धा हा बाजार असतो. तर जरूर आपण या ठिकाणी येऊन भेट देऊ शकता. साधारणतः आपल्याला 7,000पासून पुढे आणि 30,000पर्यंत चांगला खोंड या ठिकाणी मिळू शकतो. तर हे खोंड व्यापाऱ्याने आणून आपल्या दावणीला बांधलेले असतात, त्यामुळे त्यांना खाद्य वगैरे कमी प्रमाणात दिले जातं, चारा, त्यामुळे ते असे दिसतात. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याच्या दावणीला जातात त्यावेळेस निश्चित त्यांची तब्येत सुधरू शकते. तर आपण यांच्या किमती पाहूया. काय आहे जोडीची किंमत? जोडीची किंमत किती आहे?
ಇವ 45, 45.
हा,
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿನೇ.
मराठी.
ಹಾಂ ಹಾಂ.
10,000, 20,000, 30,000 किती आहे?
ಕನ್ನಡನ ಮಾತಾಡ, ಅಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ನೋಡು ಅವ್ರು.
कन्नडा. ठीक आहे, ठीक आहे. कन्नडा म्हणतात तर त्यांना मराठीमध्ये किमती सांगता येत नाहीत.